हरिओम. आज आपल्यासोबत आहेत डॉक्टर विश्वास मंडलिक. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. यांची नाशिक या ठिकाणी खूप मोठी योगाची संस्था आहे ज्याचं नाव आहे योग विद्या गुरुकुल. बहु बहु भरपूर अशा देशांमध्ये यांचं योगाचे जे काही काही क्लासेस आहेत किंवा जो प्रचार आहे तो वाढलेला आहे. मोदीजींच्या तर्फे त्यांना पुरस्कारही प्राप्त झालेला आहे. असे जे एकदम छान असे आपल्याला माहिती देऊ इच्छितात असे योग गुरु आपल्यासोबत आज आपल्याला लाभले आहेत. आज आपण त्यांच्याकडून योगाविषयी न जाणून घेता कुंडलिनीविषयी जाणून घेणार आहोत. तर आपण त्यांचं स्वागत करूया. हरिओम.
हरिओम हरिओम.
हरिओम. तर सर सगळ्यात पहिल्यांदा मी तुम्हाला प्रश्न विचारते की गुरुजी, कुंडलिनी म्हणजे काय हे प्र प्रथम करून आपण आमच्या प्र यांना सांगावं.
सध्या योग खूप लोकांना माहीत झाला आहे आणि योगामध्ये कुंडलिनी हा एक विषय आहे. त्यामुळे योग माहीत होता त्याबरोबर कुंडलिनी हा शब्द लोकांच्या कानावर पडतो. पण त्या संदर्भात समजापेक्षा गैरसमजच जास्त आहेत. अर्थात कुंडलिनी एक शक्ती आहे, त्या शक्तीचं नाव आहे. खरं म्हणजे शक्तीला नाव गाव काही नसतं, पण आता आपल्याला समजण्याकरता तिचं नाव दिलेलं आहे. आणि सगळ्या शक्ती अंतिमतः परमेश्वरी शक्तीच आहे. तर आपल्याला असंही म्हणता येईल कुंडलिनीसुद्धा एक परमेश्वरी शक्ती आहे, पण तिचं एक विशिष्ट कार्य आहे. आणि मुख्यतः मानवी शरीराचं कार्य सगळं चालवणं हे पण त्या कुंडलिनी शक्तीचंच काम आहे. तेव्हा ती शक्ती मानवी शरीरामध्ये आहे, म्हणजे प्रत्येकाच्या शरीरात आहे, फक्त ती सुप्तावस्थेत आहे. म्हणजे काय, ती फार कार्यरत करत नाही, थोडंसं काम करते असं म्हणता येऊ शकेल. पण ती जागृत झाल्यानंतर खूप चमत्कार होतात. त्यामुळे लोकांमध्ये याच्यामध्ये गैरसमज भरपूर आहेत की कुंडलिनी जागृत झाले की चमत्कार करणार, तो एक भाग आहे. पण खरं याचा शास्त्रशुद्ध अभ्यास करता येऊ शकतो आणि योगशास्त्रात ती तपशीलवार माहिती दिलेली आहे.
हो, आम्हाला तेच जाणून घ्यायचं आहे की कुंडलिनी जागृती म्हणजे काय आणि ती कशी केली जाते, योगाच्या मार्फत आपण ती करू शकतो का?
आता जागृतीचं मी एक उदाहरण देऊ शकतो. त्या इलेक्ट्रिकचा दिवा आहे आणि त्याला व्होल्टेजचं सप्लाय रेग्युलेटरमधनं दिलेला आहे. म्हणजे मग सुरुवातीला सप्लाय बंद झाला तर दिवा बंद होतो. रेग्युलेटर चालू केलं की त्याला थोडं थोडं व्होल्टेज मिळायला लागतं, मग तो थोडं थोडं प्रकाशित व्हायला लागतं. आणि जसं जास्ती व्होल्टेज मिळेल तर जास्ती प्रकाशित होतो आणि पूर्ण व्होल्टेज मिळालं की तो खूप प्रकाशित होतो. ही कुंडलिनी जागृती की आधी बंदच असते, पण बंद असेल तर मानवी शरीर चालणारच नाही. त्यामुळे थोडीशी व्होल्टेज मिळाले की थोडी जागृत होते आणि थोडंसं मिणमिणता दिवा दिसतो. आणि मग ते हळूहळू जास्ती जागृत झाली की तो दिवा प्रखर व्हायला लागतो आणि मग ती शक्ती मिळायला लागते. त्या कुंडलिनी शक्ती जागृती म्हणजे अशी जागृती आहे ही मान प्रत्येकाच्या शरीरात ती करता येते.
ते खूपच छान. मग आपण भरपूर ठिकाणी म्हणतो की आध्यात्मिकदृष्ट्या सुद्धा कुंडलिनी जागृत केली जाते किंवा योगादृष्ट्या, म्हणजे मग ती देवी समजायची की एक प्रकारची शक्ती आहे?
नाही, कसं आहे, कुंडलिनी जागृतीची सुरुवात मनुष्य देहापासून होते आणि अंतिम टोक परमेश्वर स्वरूप आहे. ते प्रत्येक योगाचा उद्देश तेच आहे की परमेश्वर स्वरूप होणं हे प्रत्येक योगाचा उद्देश आहे. कुंडलिनी जागृतीचा अंतिम उद्देश तेच आहे. त्यामुळे अध्यात्माचा विचार केला तर अंतिम उद्देश परमेश्वर प्राप्ती, परमेश्वर स्वरूप जाऊन मिळणे हेच होतं. पण प्राथमिक विचार केला तर मनुष्य शरीर, मनुष्य शरीराचा विकास, विकास हा प्रगतीच्या दिशेने आहे. तेव्हा तो विकास होत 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 परमेश्वर स्वरूप होणे हे सगळं कुंडलिनी शक्ती जागृतीचं स्वरूप आहे असं म्हणता येईल.
खूपच छान. आणि मी ऐकलंय की कुंडलिनीमध्ये साडेतीन वेटोळे असतात, त्या विषयावर तुम्ही काही सांगू शकाल?
आता कसं आहे, कुठलीही शक्ती असेल तरी तिला माप काही नसतात, ती मोजता येत नाही, ती दिसत नाही, ती समजत नाही, फक्त तिचे परिणाम दिसतात.
बरोबर.
आता वीजही आपल्याला समजत नाही पण परिणाम दिसतात. आता वीज आपल्या घरामध्ये असते, पण गंमत अशी की एकच प्रकारची वीज असते, पण ती फ्रीजमध्ये गेले की थंडावा निर्माण करते, हीटरमध्ये गेले की उष्णता निर्माण करते, दिव्यामध्ये गेले की प्रकाश निर्माण करते, पंख्यामध्ये गेले की वारा निर्माण करते. एकच शक्ती सगळे कामं करते. तसं कुंडलिनी शक्तीसुद्धा एकच आहे, पण ती निरनिराळे कामं करते आपल्या शरीरामध्ये. त्यामुळे ही सी जागृत केली की एक एक प्रकारची काही कामं म्हणजे ती आपले थोडक्यात व्यक्तिमत्वाचा विकास होत जातो आणि तो काही मर्यादेच्या पलीकडे पण होऊ शकतो. आणि म्हणून त्याला इंग्रजीमध्ये एका अर्थाने एक्स्ट्रा सेन्सरी परसेप्शन हा शब्द वापरलेला आहे, ई एस पी म्हणतात.
अच्छा.
की असे जे काही चमत्कार सदृश गोष्टी दिसतात त्याला ई एस पी म्हणतात. मी गुगलवर एक्स्ट्रा सेन्सरी परसेप्शन शब्द टाकले की तुम्हाला खूप साईट बघायला मिळते, त्याच्यामध्ये सगळे चमत्कार आहेत.
हो, अगदी बरोबर. आता मला हे जाणून घ्यायचं आहे की म्हणजे योगामधून आपण म्हणजे योगमधून आपण ॲक्टिव्ह करू शकतो का कुंडलिनी, की त्याच्यासाठी तपश्चर्या वगैरे जे काही आता साधू संत वगैरे करतात तेच करायची गरज आहे?
नाही, साधू संत करतात ते आणखीन निराळ आहे, म्हणजे ते करतात योगच, पण ते अगदी कडक साधना असते त्यांची आणि थोडी थोडी प्रगती जास्ती होत असते त्यांची. सामान्य माणसाला कसं आहे, संसार सांभाळायचा आहे, व्यवसाय सांभाळायचा आहे, उद्योग सांभाळायचा आहे, सामान्य माणूस त्यांच्या टोकापर्यंत जाऊ शकत नाही. पण तरी देखील आपल्याला जागृती करता येते, त्याचे परिणाम अनुभवता येतात आणि काही प्रमाणात तुम्हाला यंत्रावर पण थोडे बघता येतात, काही बघता येत नाहीत पण काही अनुभूतीमध्ये येऊ शकतात. तेव्हा अशा करता योगामध्ये त्याची खास व्यवस्था आहे कुंडलिनी जागृतीची.
अच्छा अच्छा. खूपच छान माहिती दिली आहे तुम्ही.
मला हे विचारायचं होतं की कुंडलिनी जागृतीनंतर म्हणजे सर्वसामान्य लोकांनी कुंडलिनी जागृती करावी की नाही, म्हणजे त्यांचा व्यवहारिक याच्यामध्ये काही उपयोग होऊ शकतो का त्यांना कुंडलिनीचा?
अभ्यास जरूर करावा, कारण मी म्हटलं ना व्यक्तिमत्वाचा विकास आहे. मग व्यक्तिमत्वाचा विकास शारीरिक पातळीवर, मानसिक पातळीवर, बौद्धिक पातळीवर आणि आध्यात्मिक पातळीवर पण होत असतो टप्प्याटप्प्याने. त्या प्रयोग किंवा प्रयत्न करायला काही अडचण नाही. सुरुवातीला काय होतं की शारीरिक पातळीवर आणि मानसिक पातळीवरचे परिणाम दिसतात. शारीरिक पातळीवर म्हणजे आरोग्य चांगलं राहतं, कारण कुंडलिनी शक्तीमध्ये शरीरामध्ये काही षटचक्र वगैरे अशी केंद्र आहेत आणि ती केंद्र शरीरातल्या निरनिराळ्या अवयवांशी जोडलेली आहेत, तेव्हा त्या त्या अवयवांचं कार्य सुधारतं अभ्यास करायला लागल्यानंतर. मानसिकदृष्ट्या विचार केला तर मनाची एकाग्रता वाढते, स्मरणशक्ती वाढते, आकलनशक्ती वाढते, म्हणजे थोडीशी बुद्धिमत्ता वाढते असंही म्हणता येऊ शकेल आपल्याला. आणि बुद्धिमत्तेचीच वाढ खरं म्हणजे. आणि ह्याच्याकरता एक सांगता येईल, आपला मेंदू आहे, मेंदूमध्ये लक्षावधी पेशी आहेत, कितीतरी पुष्कळच आहेत, म्हणजे मोजता आलेलं नाही अजून. पण शास्त्रज्ञांनी सांगितलं की त्यातल्या अगदी हुशार माणसाच्या सुद्धा दहा टक्के पेशी जागे असतात. अगदी हुशार माणूस जगातला, नव्वद टक्के पेशी जागूच नसतात. ह्या पेशींना जागा करण्याचं काम कुंडलिनी शक्तीच्या माध्यमातून केलं जातं. त्यामुळे बुद्धी वाढल्याची लक्षणं दिसायला लागतात. बुद्धी म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नाही, तर काही क्षमता पण वाढतात माणसांच्या. म्हणून ज्यांच्यामध्ये काहीतरी असामान्य गुण आहेत, कुठले मग संगीत असेल, नृत्य असेल, कुठली कला असेल किंवा आणखीन काही कर्तृत्व असेल, ते असामान्यत्व म्हणजेच कुंडलिनी जागृती अधिक झाली असं आपल्याला म्हणता येऊ शकेल. तर ती अभ्यासामधनं करता येते.
खूपच छान फायदे सांगितलेले आहेत. तुम्ही आता बोलता बोलता षडचक्र एक शब्द वापरला, त्याविषयी काही सांगू शकाल का आपण?
तो कुंडलिनी जागृतीची खूप मोठा जवळचा संबंध आहे खरं म्हणजे. षटचक्र, षट म्हणजे सहा, चक्र म्हणजे आता चक्र नाव दिलं आहे त्याला, त्याला कमळाची पण उपमा दिलेली आहे. पण ह्या प्रत्यक्ष शरीरात त्या गोष्टी आहेत, जे मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्धी, आज्ञा आणि सहस्रार असे एकूण सात चक्र सांगितली, त्याला षटचक्रच म्हणतात. तर ते आपल्या शरीरातल्या मज्जातंतूंची जाळी आहेत आणि ती पाठीच्या कण्याच्या आतमध्ये आणि मज्जारज्जूच्या बाहेर असं ते आतमध्ये चक्र असतं.
बर.
तर त्याला मज्जातंतूंचं जाळं असल्यामुळे त्याला इंग्रजीमध्ये प्लेक्सस म्हणतात. आणि सगळं आपल्या शरीरामध्ये आहे, डिसेक्शन केल्यानंतर प्रत्यक्ष दिसतं, शास्त्रज्ञांनी पाहिलेलं आहे, म्हणून त्याला निर्णय नावं पण दिले इंग्लिशमध्ये. आणि त्या चक्रापासून जे मज्जातंतू निघतात ते जवळपासच्या अवयवांना जातात. पण मज्जातंतू म्हणजे काय, त्या अवयवाचं कार्य करणारे असतात, मग ते कार्य चांगलं वाढतं. म्हणून ह्या मज्जातंतूंचं जाळं किंवा चक्र, प्लेक्सस किंवा चक्र म्हणले आपण, त्याच्यावर मनाची एकाग्रता करायला आम्ही शिकवतो. आणि मनाची एकाग्रता केली की मानसिक शक्ती तिथे मिळते आणि मग तिथे जागृती होते. जागृती म्हणजे काय, ते चांगलं काम करतात. त्यामुळे पहिली गोष्ट म्हणजे ते ज्या अवयवाला जोडलेले चक्र, ते अवयव चांगलं काम करतात.
हा सगळ्यात महत्त्वाचा फायदा आहे. त्यामुळे रुग्णांना पण आम्ही सांगतो, जो अवयव बिघडला आहे त्याच्या संबंधित असल्या चक्रावर ध्यान करायला सांगितलं की त्याचं आजार लवकर बरा होतो. तर अशी सहा चक्र आहेत. शेवटचं चक्र आहे सहस्रार चक्र आहे. तर ती सगळी चक्र मेंदूला जोडलेली आहेत. आणि त्यामुळे हे चक्र जागृत झालं की त्या चक्राचं जे मेंदूशी कनेक्शन आहे पेशींचं, त्या पेशी जाग्या होतात. असं त्याच्यामधलं विज्ञान पण आपल्याला सांगता येईल.
खूपच छान. <clears throat> मला विचारायचं होतं की योगामधून आपण आता म्हणजे योगमधून आपण जाऊ शकतो, मेडिटेशन, ध्यान, साधना भरपूर अ, आपल्याकडे अ, उपाय आहेत. पण अ, ज्यांना शक्य नाही किंवा ज्यांना त्याही परे जाऊन आध्यात्मिकदृष्ट्या जर जायचं असेल कुंडलिनी जागृती करण्यासाठी, तर त्याच्यासाठी तुम्ही काय सांगू शकता त्यांनी काय तर?
पण मग हे षटचक्र ध्यान असं त्याचं नाव आहे.
बरं.
मग त्याच्यामध्ये मी षटचक्राचं ध्यान आम्ही पण शिकवतो. खूप शिबिरं मी घेतलेली आहेत, हजारो लोकांनी ते शिकून घेतलं आहे. तर एकेका चक्रावर ध्यान करायचं, त्याची काही त पद्धत ठरलेली, त्याची तोंडी सांगता येणार नाही, पण आम्ही ते शिकवतो. ते चक्राचं चित्र असतं, त्याचा आकार वगैरे सगळं, आणि मग कशी एकाग्रता करायची.
मग तुमच्या कोर्सची काही अ, तुम्ही माहिती देऊ इच्छिता इथे?
पण मग षटचक्र ध्यान असंच त्या कोर्सचं नाव, कोर्स येते.
शिबिर आहे.
त्या साधारण मी आठ दिवसाचा घेतो, रोज एक दोन तास असतो.
बरं.
मग त्याच्यामधनं आम्ही ते शिकवतो सगळ्यांना. लोक करतात पण आठ दिवसात त्यांना पुष्कळ चांगले अनुभव येतात.
अरे वा,
रेग्युलर नियमित केलं तर आणखीन चांगले अनुभव येतील. जे करतात त्यांना येतात.
खूपच छान. म्हणजे भरपूर अ, मोठ्या प्रमाणात अ, ह्याच्यावरती कार्य चालू आहे, फक्त सर्वसामान्य लोकांपर्यंत ते पोहोचलं नाहीये, इतकंच आहे, बरोबर?
नाही, आमच्या प्रचाराच्या माध्यमातून पोहोचत आहे काही लोकांपर्यंत. तेव्हा ते येतात शिबिराला, शिबिराला की ते शिकतात. आमचे जेवढी शक्य आहे तेवढी आम्ही जाहिरात करत असतो. मग ते मराठीत शिबिर घेतो, हिंदीमध्ये घेतो, इंग्रजीमध्ये घेतो, सगळीकडे लोकांचा प्रतिसाद चांगला आहे.
खूपच छान. म्हणजे भरपूर लोकांपर्यंत जाण्याचा प्रयत्न तर आहे आपला.
हां हां
हे ज- जर कोणाला इथे येऊन राहायला जमत नसेल तर त्यांच्यासाठी ऑनलाईन वगैरे आहे का?
होय, हे सगळे शिबिरं ऑनलाईनच होतात, कारण सोपं असतं.
अरे वा,
इथं बसून लोकांना घर बसले शिकता येतं.
चालेल.
ऑफलाईनही झालेले आहेत काही शिबिरं, मग दोन दोन हजार लोक त्या शिबिराला आलेले आहेत. ऑनलाईनचे पण झाले, ऑनलाईनचे खूप झाले.
खूपच छान.
ऑफलाईनचे कोरोनाच्या आधी झाले, कोरोनाच्या आधी. कोरोनाच्या नंतर सगळे ऑनलाईन चालू आहेत.
ठीक आहे. मी आपल्या प्रेक्षकांना अ, त्याचा अ, तुमची काही जी अ, माहिती आहे ती नक्की खाली लिहून देईन. तुम्ही ही जी शिबिर जॉईन करू शकता. आपण आता असंच पुढे वळूया की कुंडलिनी जागृतीनंतर गुरुजी त्याचे काय फायदे आपल्याला मिळू शकतात जास्तीत जास्त?
सांगितलं ना मगाशी की विकासाचा फायदा आहे. तर जागृती कसे शून्य टक्क्यापासून शंभर टक्क्यापर्यंत आहे. त्यामुळे तीन चार टक्के कुंडलिनी प्रत्येकाच्या शरीरातली जागी असते. पण थोडी आणखी जागी झाली की त्याची थोडी बुद्धिमत्ता वाढायला लागते. म्हणजे ज्याला इंग्रजीमध्ये I Q म्हणतात, इंटेलिजन्स क्वोशंट, बुद्धिमत्तेचं मापमाप केलं जातं. तर I Q आणि कुंडलिनी शक्ती सारखी असं म्हणायला हरकत नाही. म्हणून I Q वाढला की कुंडलिनी शक्ती वाढली की I Q वाढला असं म्हणता येऊ शकेल आपल्याला. त्यामुळे बुद्धिमत्ता वाढते सुरुवाती सुरुवातीला. मग ती वाढायला त्या वेळ पुष्कळ लागतो.
त्यामुळे दहा टक्केच्या पुढे गेल्यानंतर मग चमत्कार सदृश गोष्टी होतात. की दहा टक्के म्हणजे मॅक्सिमम बुद्धिमत्ता आहे, शास्त्रज्ञांनी सांगितलं की ज्याला त्यांनी ते एकशे चाळीस एकशे पन्नास I Q म्हणतात, त्याच्या पुढे कोणाचा I Q जगात नाही आहे. तर त्याच्या पुढे जेव्हा पेशी जागा होतात तेव्हा मग तो चमत्कार करायला लागतो. पण चमत्कार म्हणजे काय, जे आपल्याला समजत नाही त्याला चमत्कार म्हणतो आपण. अशा चमत्काराचं वर्णन खूप प्रगत केल्यानंतर पतंजलीने खूप दिलेलं आहे की तुमचं शरीर अदृश्य करणे, नंतर काही गोष्टीचं एक्स्ट्रा ऑर्डिनरी एनर्जी किंवा ज्ञान मिळवणे, अशा वगैरे वस्तूच्या गोष्टी दिलेल्या आहेत पतंजलींनी.
म्हणजे जे काही काही आता आपण बघितलंय तर कुंभमेळा त्या ठिकाणी अशा ठिकाणी भरपूर जण येतात, जे साधू किंवा नागा साधू म्हणू शकतो, अघोरी म्हणू शकतो, त्यांची कुंडलिनी जागृती असते असं म्हणतात.
हो
मग ते ह्या ह्या थ्रूच त्यांची अ, जे काही चमत्कार आहेत ते होत असतात का?
हो बरोबर आहे. ते त्यांची साधना असते. आता षटचक्राचं ध्यान एक मार्ग आहे, आणखीन पण त्याचे मार्ग आहेत, ते काय सगळे मलाही सगळे माहीत नाहीत, पण हे साधू लोकं करतात ते काही. तेव्हा त्यांचे जे चमत्कार दाखवतात ते त्याचं कारण हेच आहे, कुंडलिनी शक्ती जागृत झाली, जास्ती जागृत झाली म्हणून ते जास्ती चमत्कार दाखवतात. आणि ते समजत नाही, डॉक्टरांना पण समजत नाही, मी शरीरशास्त्र तज्ज्ञांना किंवा का दाखवतं असं का होतं हे समजत नाही.
खूपच सुंदर. हं, हं. म्हणजे हे सगळं आध्यात्मिक अ, म्हणू शकतो आपण किंवा स्वतः मिळवू शकतो आपण हे प्रत्येकजण.
हां,
आता हे हे जे आपण फायदे तर पाहिले आहेत. आता गुरुजी आम्हाला ह्याचे अ, असं वाटतं की तोटे पण, प्रत्येक गोष्टीच्या दोन बाजू असतात नाण्याच्या, तर ह्याचे तोटेही काही होऊ शकतात का जर अ, कुंडलिनी जागृती झाली?
तोटे म्हणजे काय, ते शक्ती आहे ती व्यवस्थ व्यवस्थितपणे नाही झाली, चुकीच्या पद्धतीने झाली तर त्रास होणार. ते इलेक्ट्रिसिटी देखील ते वाय कोटिंग नीट, वायरिंग नीट नसेल तर झटका बसू शकतो, शॉर्ट सर्किट होऊ शकतं, फ्यूज जाऊ शकतो. त्या कुंडलिनी शक्ती पण नीट नाही जागृत झाली तर असे त्रास होऊ शकतात. म्हणजे अगदी फार म्हणजे माणूस वेडा पण होऊ शकतो. म्हणून जरा काळजीपूर्वकच करणं आवश्यक असतं ते.
म्हणजे योग्य योग्य मार्गानेच त्याचं शिक्षण घे घेणं आपल्याला गरजेचं आहे.
निश्चित.
तर आपण म्हणजे जर स्वतःची कुंडलिनी आपण जागृत केली तर आपण त्याचा दुसऱ्यांसाठी काही फायदा करू शकतो का?
हो, तुम तुमची असं व्यक्तिमत्व विकास झाल्यानंतर व्यक्तिमत्वाचा विकासाचा परिणाम दुसऱ्यांना पण देऊ शकतो. समाजसेवा करता येते जास्ती चांगली, लोकांना आणखीन आपल्याकडनं काही फायदे देऊ शकतो आपण. म्हणजे अगदी पैसे उचलून दिले पाहिजे अशातला भाग नाही आहे. आपली क्षमता वाढली की आपण लोकांची सेवा जास्ती करू शकतो. आज तुमची क्षमता चांगली वाढली, तुम्ही लोकांचे रुग्ण बरे केले तर तो फायदा आहे लोकांना झालेला, त्यांचा विकार बरा केला तर अशा गोष्टी होऊ शकतात.
बरं. तुमच्या अशा दृष्टीमध्ये कोण आहे ज्यांचं म्हणजे अ, कुंडलिनी जागृत आहे? आपण तुम्ही आपले गुरुजींविषयी पण बोलू शकता याच्यावरती थोडंफार आम्हाला माहिती मिळेल तर.
नाही आता हा तुम्ही चित्रपात आहेच, निरंजनानंद सरस्वती म्हणून आहे. आता यांची हे वयाच्या दहाव्या वर्षीपासून योगाचा प्रचार करतायत. जवळजवळ त्यांना देश जगातल्या सतरा अठरा भाषा त्यांना येतात.
आज त्यांचं वय जवळजवळ चौसष्ट पासष्ट वर्षाचं आहे. पण दहा वयाच्या दहाव्या वर्षीपासून त्यांनी योगावरची प्रवचनं, योग शिकवणं, संस्कार करणे हा अभ्यास सुरू केलेला आहे. कुठल्याही शाळेत गेलेले नाही, कुठल्याही कॉलेजमध्ये गेलेले नाही, पण असलखीत बोलतात, योगावरतीच प्रवचनं करतात, अनेक पुस्तकं लिहिली आहेत. त्याच्यावरनं कळते की हे असामान्यत्व आहे काहीतरी. त्यांचे गुरु सत्यानंद सरस्वती ते पण तसेच. शून्यातनं त्यांनी ब्रह्मांड उभं केलं योगाच्यातलं, योगसंस्था म्हणून, आणि ज्ञान दिलं लोकांना. मुख्य म्हणजे की जे हजारो काय लाखो लोक जगातले पाळतायत. त्यानंतर आणखी एक उदाहरण आहे मुख्य म्हणजे पुण्यामधलं आहे ते डॉक्टर प व्ही वर्तक म्हणून, ते आता वारले एक सध्या. ते सर्जन होते, पण त्यांची कुंडलिनी जागृत होती म्हणून मग ते एकदा समाधी लावली त्यांनी आणि मंगळावर जाऊन आले.
अरे वा.
आणि मंगळावर काय पाहिलं ते लिहून ठेवलं आणि नंतर अमेरिकेच्या यानाने जे सांगितलं ते हे एकच होतं. अशा आणखीन काही गोष्टी त्यांच्या शरीरामधल्या आहेत. म्हणजे त्यांनी आम्ही प्रत्यक्ष त्या इथे येऊन गेलेले आहेत ते डॉक्टर प व्ही वर्तक म्हणून.
अरे वा. म्हणजे सर्वसामान्य लोक पण अ, करू शकतात.
येस,
त्याची सुरुवात आपण म्हणजे कुठून करू शकतो? आपण आता डायरेक्ट तर जे कोणी आपण योगशी जोडलेले नाही आहेत, तर मग त्यांनी सुरुवात कुठून करावी? म्हणजे आता खूप जणांना पाहिजे असतं की आम्हाला काहीच येत नाही, आम्हाला सुरुवात करायची, त्यांच्यासाठी तुम्ही काय सल्ला देऊ शकतात?
हे म्हणून मी जर ध्यान शिकवतो तर नवीन माणसांकरता शिकवतो.
नाही.
काही येत नसेल तरी आम्ही ध्यान शिकवतो, ते टप्प्याटप्प्याने करतात, त्यांना अनुभव पण येतो. पण जसा योग शिकायचा म्हणजे मग योगासनं, प्राणायाम हे सगळं हळूहळू शिकायला पाहिजे. त्याचे अनेक कोर्सेस आपल्याकडे आहेत, पण त्याचा कुंडलिनीशी डायरेक्ट संबंध नाही. कुंडलिनीशी डायरेक्ट संबंध म्हणजे कुंडलिनी षटचक्र ध्यान हाच त्याच्याशी आहे. पण नवीन शिकणाऱ्यांना अनुभवायला वेळ लागेल, जास्ती अनु अभ्यास झाला असेल तर लवकर अनुभव येतील, एवढाच फरक पडतो.
आपल्याकडं जे जे काही कोर्स होते आपल्या संस्थेमध्ये योगाचे, त्याच्याविषयी थोडी थोडी माहिती द्याल का? म्हणजे प्रेक्षकांना पण कळेल.
आमच्याकडे पुष्कळ शंभरच्या आसपास कोर्सेस आहेत योगाचे.
म्हणजे आपण योग प्रवेश पासून चालू क- करूयात.
<laughs> नाही, आधी तर योग बिंदू म्हणून येतो, एक तासाचा कोर्स आहे, त्यांना एकच तास शिकायचं आहे. एक तास आम्ही शिकवतो, एक तासभर ते नंतर कायम करत राहायचं, म्हणून योग बिंदू आहे.
अच्छा.
मग तसा एक रोज वीस मिनटं करता येईल असा पण एक कोर्स आहे, त्याचं नाव आहे योग तुषार. मग रोज एक तास असा दहा तास करायचा, त्याचं नाव आहे योग संजीवन. मग रोज एक तास असं पंधरा तासात करायचं, पंधरा दिवसात, त्याचं नाव आहे योग सोपान. मग योग प्रवेश हा जवळ पस्तीस तासाचा कोर्स आहे. योग परिचय हा साठ सत्तर तासाचा कोर्स. असे कोर्सेस वाढत. मग परिचयनंतर प्रवे प्रबोध, प्रवीण, पंडित, रत्न इथपर्यंत कोर्सेस आहेत.
म्हणजे पी एच डी पर्यंत आपण जाऊ शकतो योगामधून.
हां, जवळजवळ तसंच म्हणलं. फक्त आता आम्ही युनिव्हर्सिटी म्हणून आम्ही मान्यता नाही, त्यामुळे आम्ही डिग्री वगैरे देऊ शकत नाही काही.
आम्ही आमची नावं ठेवलीत कोर्सेसला, योग पंडित, योगरत्न असे.
त्याचं आपल्याला सर्टिफिकेट मिळू शकतं बाहेर, आपण ते त्याच्या थ्रू
हां, आम्ही देतो, संस्थेचं सर्टिफिकेट मिळतं.
त्याच्या थ्रू भरपूर मी ऐकलं आहे की सतरा अठरा हजारपेक्षा पण जास्त शिक्षक आहेत आता आपले महाराष्ट्रभर, त्याच्या बाहेर आणि वेगवेगळ्या देशांमध्ये पण आपलं कसं व्यापकता आहे ती पण थोडी कळली तर बरं होईल.
योग शिक्षक हे आमच्या संस्थेचं वैशिष्ट्य आहे. म्हणजे कसं आहे की मीच शिकवलं तर किती शिकवलं असतं आत्तापर्यंत, पण मी नवीन शिक्षक तयार केले त्यामुळे त्यांनी खूप शिकवलं. तसं आता जवळ पंचवीस हजार शिक्षक तयार आहेत, तिथले सहा सात हजार परदेशातले आहेत, बाकीचे सगळे भारतातले आहेत. आता गेले पासष्ट वर्ष आमचं काम चाललेलं आहे. त्यामुळे हे सगळे शिक्षक शिकवतात सगळीकडे जाऊन, खूप मोठ्या प्रमाणावर योगाचा प्रचार चाललेला आहे. आणि ह्या योग शिक्षक प्रमाणपत्राला आयुष डिपार्टमेंटची मान्यता आहे सरकारची, त्यामुळे त्याचा पण विद्यार्थ्यांना उपयोग होतो.
खूपच सुंदर. म्हणजे आपण कुठेही गे- जा गेलो तरी सुद्धा हे सर्टिफिकेट दाखवून आपल्याला योग शिकवता पण येतो आणि पुढे आपणही त्याचा वापर करू शकतो.
हो हो. आता आता सरकारी डिपार्टमेंटमध्ये खूप ठिकाणी योग शिक्षक अपॉइंट करतात हॉस्पिटलला वगैरे, मग तिथे सर्टिफिकेट उपयोगी पडतं त्यांना, नोकरी मिळू शकते.
म्हणजे नोकरी मिळण्याच्या दृष्टीने पण आपल्या संस्थांमध्ये केलेले कोर्स फायदेमंद होतात. आपल्याकडून कुंडलिनीविषयी खूपच सुंदर माहिती मिळाली. एक शेवटचा प्रश्न मला विचारायचा होता गुरुजी की जीव तत्वातून आपण शिव तत्वामध्ये जाण्यासाठी काय करू शकतो की आपल्याला बाबा आता म्हणाले मोक्ष प्राप्ती होईल किंवा परमानंद जो असतो तो मिळ मिळू शकतो.
हे सगळं योगच आहे ना. योगाचा उद्देश हाच आहे, जीवाचा शिवात रूपांतर करणे, आत्म्याचं परमात्म्यात रूपांतर करणे, की आत्म्याचा परमात्मा होणे, हे सगळं योगाचा उद्देश आहे. तर योगाचा उद्देश म्हटल्यानंतर अनेक प्रकारचे योग आहेत. जसं पतंजलींचा योग आहे, भगवद्गीतेतला योग आहे, कर्मयोग आहे, हठयोग आहे, ज्ञानयोग आहे, भक्तियोग आहे, अनेक मार्ग आहेत त्याला. प्रत्येक मार्गाची पद्धत वेगळी आहे, ज्याला जे आवडेल त्याने तो मार्ग निवडावा आणि मग शेवटपर्यंत जाता येतं प्रत्येक मार्गातून.
पण अंतिम सत्य तिथेच. म्हणजे कुठलाही मार्ग निवडला तरी अंतिम सत्य हे आपण शिवतत्वामध्ये लीन होणं इतकंच आहे.
हां, किंबहुना ज्याचाच उद्देश हा आहे त्यालाच योग म्हणतात. आजकाल काही नवीन नवीन योग काढलेत, पॉवर योगा, बियर योगा, विन्यास योगा, त्याला काही अर्थ नाही.
हां.
पण ज्याच्यामध्ये पर आत्म्याचा परमात्म्यापर्यंत प्रवास होतो त्यालाच योग म्हणायचं. मग त्याच्यामध्ये भारतीय परंपरेचे सगळे योग आहेत, भक्तियोग, कर्मयोग वगैरे सगळे, ते सगळे त्या उद्देशानेच शिकवले जातात.
शिकवले. अगदी सुंदर अशी माहिती आपल्याला गुरुजींनी दिलेली दिलेली आहे. आपण त्यांचे वि विविध प्रकारचे कोर्सची माहिती मी तुम्हाला दे देत आहे. तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांचे कोर्स ऑनलाईनही आहे, तुम्ही कुठूनही ते जॉईन करू शकता. तिन्ही भाषांमध्ये कोर्स आहेत, मराठी, हिंदी, इंग्रजी, तिन्ही भाषेत तुम्ही कोर्स करू करू शकता. आणि अशीच माहिती आम्हाला अजूनही मिळावी अशी इच्छा आहे आणि असंच अजून आपण व्हिडिओज बनवूया. आज माहिती दिली त्याच्याबद्दल अत्यंत धन्यवाद. हरिओम.
धन्यवाद. हरिओम.